झाडामागे चंद्रप्रकाशात एक बाई आणि तिचं लहान मूल बसलं होतं. कपडे जुने, धुळीने माखलेले. मुलगा तिच्या कुशीत रडत बसला होता. मी काही बोलायच्या आतच त्या बाईने माझ्याकडे पाहिलं. मित्राच्या घरी पार्टी होती. थोडी दारू, जोरात गाणी आणि भरपूर जेवण. निघेपर्यंत जवळपास मध्यरात्र झाली होती. हॉस्टेलकडे परतायचं होतं. मार्ग घाटातून जातो आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला शांत घनदाट जंगल. निघताना मी थोडंसं उरलेलं जेवण सोबत घेतलं. चिकन आणि थोडी बिर्याणी. आईने सांगितलं होतं, रात्री घाट रस्त्यावरून मांस घेऊन जाऊ नकोस, चांगलं नसतं. मी हसून टाळलं. असंच काहीतरी आपली जुनी अंधश्रद्धा. थंड हवा होती, मोकळा रस्ता होता. बाईकचा आवाज एकटा संपूर्ण घाटात घुमत होता. अचानक कुठून तरी आवाज आला. एका बाईचा आवाज होता. रागानं बोलत होती. एखाद्या मुलाला ओरडावा अगदी तसा. मी गाडीचा वेग कमी केला. आवाज ज्या दिशेकडून येत होता त्या दिशेकडे पाहिलं, पण काही दिसलं नाही. फक्त झाड, सावल्या आणि वारा. कुठल्या तरी झोपडीतून आवाज येत असेल असं वाटलं. थोडं पुढे गेल्यावर पुन्हा आवाज आला. यावेळी मुलांचं रडणंही ऐकू आलं. मी बाईक थांबवली. आवाज रस्त्याच्या बाजूला असलेल्या एका झाडामागून येत होता. थोडा विचार केला, जावं की नाही, पण मग उतरून पाहायला गेलो. झाडामागे चंद्रप्रकाशात एक बाई आणि तिचं लहान मूल बसलं होतं. कपडे जुने, धुळीने माखलेले. मुलगा तिच्या कुशीत रडत बसला होता. मी काही बोलायच्या आतच त्या बाईने माझ्याकडे पाहिलं. ती हळू आवाजात म्हणाली, तुझ्याकडे जे खायला आहे ते आम्हाला थोडं दे. माझे पाय तिथंच थिजले. तिला कसं माहीत झालं? अन्न तर माझ्या बॅगेत होतं, बंद झाकलेलं.
मी काही न बोलता तिला ती पिशवी दिली. तिने शांतपणे घेतली आणि माझ्याकडे पाहत म्हणाली, हे पुरणार नाही, आम्ही जास्त आहोत. मी थोडा गोंधळलो. एवढंच आहे माझ्याकडे, मी म्हणालो. सगळं तर दिलंय. ती थोडी हसली. मला माहीत आहे, ती म्हणाली आणि पुन्हा त्याच्या मुलाकडे पाहिलं. मी बाईककडे वळलो. इंजिन सुरू केलं आणि निघण्याआधी गाडीच्या आरशात एकदा मागे पाहिलं. मागे फक्त ते दोघं नव्हते. ती बाई, तिचं मूल आणि आणखीन एक लहान आकृती त्यांच्या बाजूला उभी होती. डोकं वाकलेलं, चेहरा सावलीत लपलेला. माझ्या पूर्ण अंगावर काटा आला. मी पुन्हा पाहिलं. आरशावर जमलेला धुक्याचा थर मी हाताने पुसला. यावेळेस मागे कोणीच नव्हतं. ना बाई, ना मूल. फक्त रिकामा रस्ता आणि वाऱ्याचा आवाज. मी गाडीचा वेग वाढवला. पाठीमागे काही पाहायची माझी हिंमत झाली नाही. संपूर्ण वेळ गाडी चालवताना मनात एकच विचार घुमत होता. ती म्हणाली होती, पुरणार नाही, कारण ते तिघं होते.